मुंबई स्टाईल फेमस तवा पुलाव हा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यातलाच ग्रीन कलरचा पुलाव म्हणजे हरियाली तवा पुलाव. त्यात पालक, अनेक प्रकारच्या भाज्या, एकदमच हेल्दी ऑप्शन आहे हा. ज्यांना पालक आवडत नाही ना, तेही अगदी मस्त एन्जॉय करतील हा पुलाव. नमस्कार, स्वागत आहे तुमचे ksgclassyfood आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत हरियाली तवा पुलाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम 1 कप बासमती तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ हा अर्धा तास भिजत ठेवूया. उकळत्या पाण्यात मीठ, पाव टीस्पून हळद, भिजवलेले बासमती तांदूळ घालूया. तांदूळ हे पूर्णपणे शिजवून देऊया आणि तांदूळ शिजले की त्यातले पाणी काढूया. फोर्कच्या साहाय्याने भातामधली वाफ पूर्णपणे काढूया व तो थंड करण्यास ठेवूया. आता उकळत्या पाण्यात मीठ घालूया. पालकाची एक लहान जुडीची पाने 15 ते 20 सेकंद शिजवून घेऊ. लगेचच बर्फाच्या पाण्यात घालूया, त्यामुळे पालकाचा हिरवा रंग तसाच राहील. आता मिक्सरच्या भांड्यात शिजलेला पालक, कोथिंबीर, 2 इंच आले, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2-3 हिरवी मिरची या सर्वांची फाईन पेस्ट करून घेऊया. तव्यावर 2 टेबलस्पून बटर, बटर जळू नये म्हणून त्यात 1 टेबलस्पून तेल घालूया. 1 टीस्पून जिरे, जिरे चांगले फुलले की त्यात उभा चिरलेला कांदा लाईट गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घेऊया. आता त्यामध्ये एक उभा चिरलेला टोमॅटो, एक उभी चिरलेली शिमला मिरची, 1 कप कोबी घालून परतून घेऊया. आता एका उकडलेल्या बटाट्याचे तुकडे, अर्धा कप उकडलेले मटार घालून मिक्स करूया. आपण वाटलेली पालकाची पेस्ट, 2 टीस्पून पावभाजी मसाला, 1 टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, टेस्ट बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर साखर, गरजेनुसार गरम पाणी घालून सर्व एकत्र करूया. आता त्या शिजलेला भात, चिमूटभर गरम मसाला, चिमूटभर कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबाचा रस, हे सर्व एकत्र करून गरमागरम स्ट्रीट स्टाईल हरियाली तवा पुलाव खाण्यास तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा व कमेंट करूनही नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी ksgclassyfood आपल्या यूट्यूब चॅनलला like, share, comment and subscribe नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.